आज मी <clears throat> कटले आणलेले आणि सध्या आता कटल्यांचं सीझन चालू आहे आणि हे कटले आहे ते तलावामध्ये सापडतात आणि चवीला खूप छान चविष्ट लागतात. तर आज मी फ्राय तयार करणार आहे. मस्त छान अशी वरून कुरकुरीत आणि आतून अशी सॉफ्ट अशी मऊसर अशी फ्राय चविष्ट लागते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, Alibagchi Chavमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी गोड्या पाण्यातील कटल्यांचं फ्राय तयार करणार आहे आणि हे कटले अगदी जिवंत असतात, तर त्याच्यामुळे फ्रायसुद्धा अगदी अप्रतिम लागते चवीला. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कटले आहेत ते कापून आणलेले आहेत आणि हे कटले खाऱ्या पाण्यातले आहेत आणि कटले हे जिवंत असतात, त्याच्यामुळे कापायला जमत नाही आपण घरी आणल्यानंतर, म्हणून मी मार्केटमधूनच कापून आणलेले आहेत, एकदम फ्रेश आहेत. तर आता ही मच्छी आहे कटल्यांची, ती पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेणार आहे आणि ही फक्त ज्याच्या तुकडे आहेत त्याचीच फ्राय करणार आहे आणि ही डोकी आहे त्यांचं काळवण करणार आहे, पण काळवणची रेसिपी करणार नाही मी, फक्त फ्रायच करणार आहे कटल्यांची. आता हे कटले आहेत ते पहिल्यांदा धुवून घेते. आता मच्छी आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जरा धुवायला वेळ लागतो, दोन तीन पाण्यात धुवून घ्यायची आणि खवलं ठेवून ठेवायची नाही, मेन म्हणजे सगळी खवलं काढून घेतलेली आहेत. तर आता मसाले आहेत ते मच्छीला लावून घेते. मी इथे आलं लसण आणि कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची अशी बारीक पेस्ट केलेली आहे आणि ह्या मच्छीला आलं लसणाचं प्रमाण जरा जास्त घ्यायचं आहे. आपण इतर मच्छीमध्ये आलं लसूण कमी घातलं तरी चालेल, पण ह्याला टेस्ट छान येण्यासाठी आलं लसूण जास्त घ्यायचं आहे. दोन चमच घालून घेणार आहे आणि ह्याला चिंचेचं पाणीसुद्धा थोडं जास्त घ्यायचं आहे इतर मच्छीपेक्षा. जेवढी मच्छी असेल त्या प्रमाणानुसार चिंचेचं पाणी घ्यायचं आहे. इथे मी दोन मोठे चमचे चिंचेचं पाणी घेतलेलं आहे आणि हळदीचं सुद्धा प्रमाण जास्त घ्यायचं आहे. तर इथे अर्धा चमच हळद घेणार आहे आणि अर्धा चमचा मिरची पावडर. मिरची पावडरने चव छान लागते फ्रायला, म्हणून मिरची पावडर घालायचीच. कोणतीही जेव्हा तुम्ही फ्राय तयार करता तेव्हा थोडी मिरची पावडर घातली तर जरा वेगळी चव लागते. तर इथे अर्धा चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमच घरगुती मसाला आणि इथे मी काळी मिरी पावडर घातलेली आहे थोडीशी, अगदी चिमूटभर काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे.
ते मसाले आहेत ते सगळे कालून घ्यायचे आहेत. आणि फक्त लक्षात ठेवायचं, बांगडा हे कटले जेव्हा तुम्ही फ्राय करता, कटल्यांचा रस्सा किंवा कटल्यांची फ्राय, तर चिंचेचं प्रमाण, आलं लसणाचं प्रमाण जरा जास्त घ्यायचं आहे. आलं जरा आलं जास्त घेतलं तर त्याला चव छान लागते. कटल्यांना मसाला आहे तो सगळा लावून झालेला आहे. आणि कटल्यांमध्ये जेव्हा फ्राय कराल तेव्हा मसाल्याचं थोडंसं इतर मच्छीपेक्षा प्रमाण जरा मसाल्याचं जास्त घ्यायचं आहे. आता ही मच्छी आहे ती मी फ्रीजरमध्ये दहा मिनटासाठी ठेवून देणार आहे, कारण का या फ्रायला मी तांदळाचं पीठ वगैरे लावणार नाही, रवा किंवा तांदळाचं पीठ. मग ती असे मसाले छान असे फ्रायलाच लागून राहिले पाहिजे आणि मसालेसुद्धा आतपर्यंत छान मुरले पाहिजे, म्हणून फ्रीजरमध्ये दहा मिनटं ठेवून देणार आहे. ही कटल्यांची मच्छी आहे ती फ्रीजरमध्ये ठेवून पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. आता मी फ्राय करणार आहे. छान असे मसाले मुरलेले आहेत. आता इथे फ्राय पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे आणि फक्त तेलामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. लसण घालायचं नाही, लसण फ्रायला अगोदर मच्छीला लावलेलं आहे, त्याच्यामुळे लसण घालायची काही गरज नाही. फ्राय आहे ती आणि गॅसचा फ्लेम स्लोच करायचा आहे. मसाले वगैरे असेच राहतात. तर मच्छी आहे ती तव्यामध्ये टाकून झालेली आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. स्लो फ्लेमवरच एक दोन मिनटं एका बाजूने परतून घ्यायची, नंतर मग उलट करून घेणार आहे. पहिल्यांदा ग्ला गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे मी. आता आता मच्छी आहे ती मी उलट करून घेणार आहे. अशी उलट करून घेतलेली आहे. मसाला वगैरे निघालेला नाही, मसाला मच्छीला चिकटून राहिलेला आहे आणि सगळी मच्छी आहे ती उलट करून घेणार आहे. आणि एकदाच होत नाही, दोन तीन वेळा उलट सुलट करून झाल्यानंतरच मच्छी तयार होते. तर कटले आहेत ते सगळे उलट करून घेतलेली आहे ही मच्छी आणि एका बाजूने तयार झालेली आहे, तरी पुन्हा मी उलट करून घेणार आहे. दोन तीन वेळा उलट सुलट करून घ्यायची, मग तयार होते. आणि हे कटले आहेत ते एकदम जिवंतच असतात, त्याच्यामुळे ह्याची चव अगदी अप्रतिम लागते, छान लागतात चवीला हे. आणि हे आता जानेवारी महिन्यापासून याचा सीझन चालू होतो. अशी खूप छान चविष्ट अशी फ्राय तयार होते. आता पुन्हा दोन तीन मिनिटांनी मी उलट करून घेणार आहे.
तर कटल्यांची फ्राय आहे ती तयार झालेली आहे, मस्त झालेली आहे. मसालेसुद्धा एकदम त्या मच्छीलाच लागलेले आहे, छान अशी कुरकुरीत झालेली आहे आणि ही मच्छी एकदम जिवंत असते, त्यामुळे चविष्ट अगदी चवीला अगदी अप्रतिम लागते. आता मी गॅस बंद करून घेते. सगळ्या बाजूनी ही फ्राय झालेली आहे व्यवस्थित. चविष्ट आणि खमंग अशी कटल्यांची फ्राय तयार झालेली आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.